हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी आत्ता निघालेले आहे आमच्या छोट्या मामांच्या घरी, कारण की पिल्लू आलेलं आहे आणि मोठेलाही बघायला जायचं होतं. सो आत्ता निघालेलं आहे मी. तर या ठिकाणी आहो आहेत, ते मला सोडायला आलेले आणि मला सोडून ते गेलेले आहेत. आणि आता मी मोठेला अगोदर भेटायला चाललेले आहे. कुठे आहे मोठे?
मुंग्याच येते त्या अंगातनं.
का?
कशाने कशाने जाऊ?
बरे आहेस का?
हा.
बरे आहेस का?
अगं मुंग्याच्या त्याच्या काय करू?
आता काय करते?
कशाने कशाने जाते त्याच्या?
मी काय डॉक्टर आहे?
हा.
मी डॉक्टर आहे? तुझ्या मुंग्याच्या नादातच सगळं झाले.
हा.
मुंग्याच्या नादातच सगळं झाले.
हो, मुंग्याच्या नादातच झालं सगळे.
आहे का नाही?
हो, आता सगळ्या अंगात येते त्याच्या अंगात.
होय.
अंगात मुंग्या येते त्या.
थंडी आहे ना लय?
हा.
थंडी आहे ना लय?
थंडी येते त्या.
मग कशानं?
तर काय माहीत. अगं रात्रभर मला इथं टाकली आहे सकाळी. 4 वाजता टाकले सोन्याने.
मी गेल्यानंतर ते मोठ्याबरोबर बोलत बसलेली, तोपर्यंत मामीसुद्धा खाली आले आणि नंतर बाई पण खाली आली. सो आम्ही खालीच गप्पा मारत बसलेलो आणि पिल्लू आहे ते झोपलं होतं, त्यामुळे तिथं आम्ही भरपूर वेळ गप्पा मारल्यानंतर मोठ्याने आंघोळ वगैरे केली, तिला बाईने कपडे वगैरे घातले आणि नंतर मग ती उन्हाला बसली आणि मग आम्ही वरती गेलेलो. वरच्या हॉलमध्ये गेल्यानंतर बाईने चहा बनवला होता आणि मी चहा घेत होते, तेवढ्यातच विनूसुद्धा आलेला. मुंग्याला येतात मुंग्या चहा प्यायला ये. मला तुझं
तुला गाडी घेऊन जायला लागणार. मला सांगितलं की येणार आहे म्हणून, मला नव्हतं सांगितलं.
गाडी घेऊन ये.
माझ्याकडे का नाही ह्याच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग नाही मोबाईल.
बाळा.
म्हणलं मी बुधवारी.
ती म्हणते बुधवारीच बोलवलेलं. बाळ झोपलंय बघ ते बघ कोण आलंय रे.
बघू दाखव.
हाय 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 हाय. डिलीट केलं कोणी केलं? पिल्लू, ए श्रीयांश तुझ्याकडे बघतोय.
आता मंदिरात जायचं म्हणून.
श्रीयांश.
मेसेज.
आय पिल्या, पप्पांना भेटायला उठला का आम्हाला भेटायला उठला? आम्ही तास झालं बसलोय. आहे का नाही? बघतोय बघ कसा लई दिवसांनी. माझ्या गाणं आवडलं का बाळाला? हा पिलो, हाय पिलो, वाजव की. या हा बघ, हाय. ए ए ए ए, आता नाही बघत, मगाशी बघत होता म्हणून म्हणलं करूया व्हिडिओ. हा बघ, बाय बाय. नाही, या इकडं बाहेर ये, बाहेर ये, चल या, बाय बाय करायला ये. मामा खाली थांबलाय तुझा.
सोनू तुझ्याकडे बघते.
<laughs> बाय बाय पिलो.
मग अगं थांब की.
जाते मी. नाही जाते, मला काम आहे, ब्लाऊज शिवायचा आहे, उद्या द्यायचा आहे ती.
हां, शिवायचं आहे.
जाऊ का?
जा. ये कधी कधी.
लोक होत नाही. येते येते. इकडून कुठून आलो ते? थांबा जरा. तर आहो आहेत ते मला न्यायला आलेले, कारण की त्यांना वरदला क्लासला सोडायला जायचं होतं, कारण वरदचा क्लास असतो 1 वाजता. सो ते त्याला सोडायला गेले. त्यांना त्या ठिकाणी मी लागलेले कामाला. मला ब्लाऊज कटिंग करायचे होते, त्या अगोदर पेपर कटिंग करून घेते मी, जे माप असेल त्या मापाने. सो हे माप नवीनच कस्टमरचं आहे, त्यामुळे मग अगोदर पेपर कटिंग करावं लागतं आणि मग नंतर ब्लाऊज कटिंग, अस्तर कटिंग वगैरे, मग ब्लाऊज कटिंग. आणि ॲक्च्युली जे कस्टमर रेग्युलर असतात त्यांचे पेपर कटिंग मी जपून ठेवते, त्याच्यावरती नाव टाकते आणि साईज वगैरे सर्व टाकून ठेवते, म्हणजे कळतं की हे कोणतं कस्टमरचं आहे ते.
माणसं.
तर या ठिकाणी आता हा ब्लाऊज आहे तो मी कटिंग करून घेतलेला आहे आणि आता हा स्टिचिंग करायला बसणार आहे. आणि ते बघ खाली पसारा पडलेला आहे सर्व. हा ब्लाऊज आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. ॲक्च्युली प्रिन्सेस ब्लाऊज शिवायला जास्त वेळ लागत नाही, पण त्याचं कटिंग आहे ते अवघड असतं. कटिंग महत्त्वाचं आहे. कटिंग व्यवस्थित झालं तर मग ब्लाऊज हा परफेक्ट होतोच. या कस्टमरचा ब्लाऊज आहे तो द्यायचा होता लगेच 2 दिवसात, त्यामुळे मग मी हा करायला घेतलेला होता पटकन. आणि आता मी हा ब्लाऊज आहे तो शिवून घेते.
तर या ठिकाणी हा माझा ब्लाऊज आहे तो शिवून झाला होता, पण ॲक्च्युली ह्याच्यावरती डायरेक्ट खड्यांचं वर्क होतं. सो त्यामुळे ब्लाऊजचा गळा करताना खूप त्रास झाला होता मला, ॲडजस्टच होत नव्हतं माप आणि ते. सो त्यामुळे मग खूप वेळ गेला होता. आणि ह्या ठिकाणी तिचं ब्लाऊजचं हुक वगैरेही लावून झालेलं आहे आणि आता मी माझी घरी जाण्याची तयारी करत आहे. ब्लाऊजचं काम आहे ते दुकानामध्ये कधी कधी जास्तही होतं आणि कधी कधी कमी होतं. काय काय काम असं असतं की त्यांनी खूप डोक्याला त्रास होतो. आणि आजचा ब्लाऊजही तसाच होता की ॲक्च्युली शिवला खरं दुपारनंतर, पण इतका डोक्याला ताप झाला की बासच. कारण त्याच्या ॲक्च्युली अस्तर आहे ते मी पहिल्यांदा आणलेलं, ते कट केलं, पुन्हा त्याच्यामध्ये अस्तरमध्ये ते गळा बसला नाही म्हणून पुन्हा ते अस्तर दुसरं आणून पुन्हा दुसरा ब्लाऊज म्हणजे दुसरं बॅक साईड कट करून पुन्हा मग गळ्याचे मापे टाकून पुन्हा ते केलं होतं. त्यानंतर मग कुठे तो ब्लाऊज पूर्ण झाला होता आणि मग आता घरी जायचं होतं. आणि या ठिकाणी हे जे काही ब्लाऊज आहेत त्यांचे मी डिझाईन शिवलेले आहेत, ते कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर या ठिकाणी आता मी इथलं काम झाल्यानंतर मी जात आहे घरी आणि घरी गेल्यानंतर घरचंच रुटीन असतं. तर याच नोटवर माझा हा ब्लॉग आहे, तर मी ते संपत आहे. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.